भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. कर्मवीर डॉक्टर बा मामासाहेब जगदाळे महाविद्यालय, वाशी येथे मामांच्या जयंती सप्ताहाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाशी येथील डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयात जगदाळे मामांच्या जयंतीनिमित्त विविध साप्ताहिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मामांची जयंती सर्वत्र समाज दिन म्हणून साजरी केली जाते. एक फेब्रुवारी शनिवारला मामांच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न होणार असून या रक्तदान शिबिरामध्ये संस्थेचे व महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व सध्या जिंतूर येथे उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले दिनकर गोरखनाथ चौधरी हे या शिबिरामध्ये एकावन्नाव्या वेळी उच्चांकी रक्तदान करणार आहेत. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे बावीसावी जयंती असून एकशे बावीस रक्तदात्यांनी समाजहितासाठी निस्वार्थीपणे राष्ट्रसेवेच्या भावनेतून देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून रक्तदान करावे, असे आवाहन महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, प्राध्यापक महादेव उंदरे, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक करडे आणि उच्च श्रेणी मुख्याध्यापक दिनकर गोरखनाथ चौधरी यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.